Hello friends, welcome back to my channel. तर मी आहे तुमची लाडकी NatKhat RitiKa. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे टेन्स म्हणजेच काळ. तर आता ह्या टेन्समध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे की ही, शी, इट कशासाठी यूज करता, is, R, has, had कशासाठी यूज करता आणि खूप काही शिकवणार आहे. तर आता let's get started without wasting any time. तर गाईज, आता तुम्ही बघू शकता की इथं मी तीन लाईनी ड्रॉ केले, म्हणजे तीन margins, present tense, past tense आणि future tense. P R E म्हणजे प्रेझेंट टेन्स. मला इथं जागा नव्हती म्हणून मी असं शॉर्टकटमध्ये लिहिलं, म्हणजे तुम्हाला समजावं की काय काय आहे ते present tense, past tense, future tense. तर आता मी तुम्हाला काही वर्ड्स देणार आहे, सांगणार आहे की ते कसे असतात. तर पहिलं I am म्हणजे मी आहे, म्हणजे like I am eating ice cream, me ice cream खात आहे. नंतर पास्ट टेन्समध्ये I was, I was म्हणजे I was in the park yesterday, म्हणजेच मी काल पार्कमध्ये होती. नंतर future tense I did, I did, I did म्हणजे I I I did this, I did this म्हणजे मी हे केले. फ्युचरमध्ये म्हणजे ते व्हायचं आहे. पास्ट टेन्समध्ये म्हणजे ते होऊन गेलो आणि प्रेझेंट टेन्स म्हणजे आता आपण करतो आहे. तर आता मी तुम्हाला अजून देते ही, शी, इट आणि इज. जर गाईज तुम्ही माझ्यासोबत लिहित असाल तर तुम्ही असं लिहा ही, शी, इट आणि मग शीच्या पुढं इज लिहा, कारण इजला आपण ही, शी, it use करतो. म्हणजे he is eating ice cream म्हणजे तो मुलगा आईस्क्रीम खात आहे. शी is dancing म्हणजे ती डान्स नाचत आहे. It is very cheap म्हणजे ही जी गोष्ट आहे ती खूप स्वस्त आहे आणि असं लिहा. ओके, नंतर पास्ट टेन्समध्ये लिहिणार आहे आपण ही शी, इट आणि लिहिणार आहे वॉज. I was म्हणजे he was he was playing football yesterday म्हणजे तो फुटबॉल खेळत होता. She was she was doing puja in her house म्हणजे ती तिच्या घरात पूजा करत होती. It was very tasty म्हणजे हे जे खाणं आहे ते खूप टेस्टी होतं. तर आता आहे ही, शी, इट आणि did. He, she, it, did म्हणजे he did it म्हणजे त्यांनी हे काम केले. She did it very nice म्हणजे तिने हे खूप छान काम केले. इट म्हणजे आता मी कसं सांगू इटचं, it did, it did म्हणजे हे स्वतःहून झालं आहे. तर आता चार, यू, थोडीशी जागा सोडायची आणि लिहायचं you, we, they. Okay, you, we, they. तर त्याच्या पुढे लिहायचं आहे are. You, we, they, are म्हणजेच की you are dancing very nice म्हणजे तू खूप छान नाचत होती. We are at the Tathode's garden म्हणजेच आम्ही आता ताथोडेच्या गार्डनमध्ये आहे. They are playing basketball म्हणजे ते बा बास्केटबॉल खेळत आहे. तर आता पास्ट टेन्स येणार you, we, दे आणि येणार were. You were you in that park yesterday म्हणजे तू त्या पार्कमध्ये होतास का काल? नंतर we, yes we were in the yes we were walking along the sticks street म्हणजे आम्ही चालत आहोत. They were eating chips and ice cream म्हणजेच ते वेफर्स आणि आईस्क्रीम खात आहे. तर आता you, we, they आणि येणार did. You did this म्हणजे तूच हे काम केलंय. No no we did this म्हणजे नाही हे आम्ही केलं. They did, no they did this म्हणजे नाही त्यांनी केलं आहे ते काम. तर आता एकच लास्ट वालं आहे आणि मग तुम्ही ते बघा. ही, शी, it, okay, आणि इथे येणार does. He does this at twelve thirty म्हणजे हे काम त्यांनीच केलं होतं ट्वेल्व थर्टीला. शी डज म्हणजेच ती खरंच छान करते. It does म्हणजे हे काम स्वतःहून करतं. Okay, now he, she, it has. He has a new phone. She has a new drawing book. It has loud volume. Volume. He, she, it had. तर गाईज आता तुम्ही थिंक करत असाल की मी हे वालं का नाही सांगितलं, तर हे वालं तुम्ही मला स्वतःहून सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि जसं की आता मी तुम्हाला समजवलं होतं. आता बघा, he had म्हणजे त्याच्याकडे आहे, शी हॅड तिच्याकडे आहे, it has had म्हणजे त्या गोष्टीकडे आहे. तर गाईज आता तुम्ही थिंक करत असाल की हे असं काय टेन्स आहे, हे प्रेझेंट टेन्स आहे. प्रेझेंट टेन्समध्ये I, he, she, it, you, we, they आणि त्याच्यासोबत येतं am, is, are, does. Okay, आणि पास्ट टेन्समध्ये येतं I, he, she, it, you, we, they, हे सगळं सेमच आहे, पण इथं साईडला येतं वॉज, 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 वर आणि हॅज. फ्युचरमध्ये येतं डीड आणि हॅड. तर आता तुम्हाला कळालं आहे. तर आता मी तुम्हाला अजून काहीतरी एक सांगणार आहे. तर गाईज आता तुम्ही बघू शकता इथं मी लिहिलं आहे P S P C P P P P C आणि परत P S P C P P P P C आणि इथं लिहिलं आहे प्रेझेंट आणि इथं पास्ट. आता हे काय हे बघा, P S म्हणजे प्रेझेंट सिम्पल, पी सी म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस, पी पी म्हणजे present perfect, P P C म्हणजे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. आणि हे आहे पी एस म्हणजे पास्ट सिम्पल, पी सी म्हणजे पास्ट कंटिन्युअस, पी पी म्हणजे past perfect, P P C म्हणजे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस. आता म्हणजे काय मी सांगते, हे बघा. प्रेझेंट सिम्पलमध्ये आपण ज्या बोलत असतो आय गो म्हणजे मी जातोय. प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये I am going म्हणजे मी जात आहे आत्ता. नंतर प्रेझेंट परफेक्टमध्ये I have gone म्हणजे मी जाऊन पण आलो. नंतर आहे I have been going म्हणजे मी कधीच जाऊन परत आलो. म्हणजे I have been going म्हणजे मी कधीच जा गेलो होतो आणि कधीच आलो होतो. आता बघा, आय गो ह्याच्यात फक्त गो गोच आहे. I am going ह्याच्यात I N G केलं आहे. I have gone मध्ये have use केला आहे. ओके ओके याच्यात एम पण यूज केला आहे. ओके, परफेक्ट, सॉरी, प्रेझेंट कंटिन्युअसमध्ये आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअसमध्ये have bin use केला आहे. आता ह्याचा अर्थ काय आहे, मी काय सांगायचे तुम्हाला, मी काय सांगायचा प्रयत्न करते म्हणजे असं नाही की कंपल्सरी जॉब पण हे असं असं present simple, present continuous, present perfect, present perfect continuous की ह्याच्यात फक्त I go, I am going, I have gone, I have been going हे असं नाही लिहायचं. तुम्ही कसं पण लिहू शकता. म्हणजे I talk, I am talking, I have I have done talking, I have been talking असं पण येऊ शकतं, कधी पण काही पण येऊ शकतो. ओके, आणि पास्टचं मी सेम आहे, तसंच सेम आहे, ह्याच्यात काय नाही, पण पास्टचं जरा वेगळं आहे. I went ह्याच्यात आलं आहे आय, म्हणजे या सगळ्यामध्ये पण आय आलाय. ओके, नंतर आहे I was going. I was going. आता तुम्ही थिंक करता मी का देते पास्टचं, कारण हे तर सगळं सेमच आहे याच्यासारखं असं नाहीये, ह्याच्यात वेगवेगळे. I was, was नाही इथं प्रेझेंट टेन्समध्ये. नंतर I had gone, ह्याच्यात हॅव आहे, ह्याच्यात हॅड आहे. नंतर I had been going. I have been going, I had been going. आता तुम्ही बघू शकता प्रेझेंट टेन्समध्ये I go, I am going, I have gone, I have been going हे असं दिले, पण इथं काय येत आहे एम, have, बस हेच यूज करतात. आणि पास्ट टेन्समध्ये I went, I was going, I had gone, I had been going. ह्याच्यात काय I use केला, वॉज यूज केला आणि हॅड यूज केला आणि ते ह्याच्यात नाहीये. म्हणून पास्ट टेन्समध्ये आपण वी असे यूज करतो आणि प्रेझेंट टेन्समध्ये आपण ही, शी, इट वगैरे असे यूज करतो. तर आता मी तुम्हाला फ्युचर टेन्सचा हे असंच दाखवते, कारण फ्युचर टेन्सचं नाही दाखवलंय. ओके, तर फ्युचर टेन्समध्ये काय येणार? Future simple, future continuous, future perfect, future perfect continuous. Okay, future simple, future future continuous, future perfect, future perfect continuous. आता ह्याच्यात काय येणार हे बघा, I shall go म्हणजे मी आता जायला पाहिजे. ह्याच्यात आलं आहे आय आणि शॅल, शॅल. मग नंतर I shall be going. याच्यात I N G पण जोडलाय, शॅल बी आणि बी पण जोडलाय, म्हणजे अख्खं सेंटेन्सेस अंडरलाईन करायचे. I shall been go, I shall be going म्हणजे मी आता खरंच जायला पाहिजे. ओके, त्या त्याच्यानंतर what the फ्युचरमध्ये I shall have gone, gone, sorry gone हा, आता शॅल have gone सगळंच याच्यात आहे. कारण हे बघा, I shall have gone म्हणजे मी आतापर्यंत गेलीच असती. ओके, नंतर I shall, I shall, I shall been going म्हणजे आता तर मी खरंच जायलाच पाहिजे. ओके, तर ह्याच्यात I shall been going सगळंच आहे. तर तुम्ही बघू श बघू शकता की मी तुम्हाला कसं म्हणजे मी तुम्हाला कसं फ्युचर टेन्स सांगितलं, पास्ट टेन्स सांगितलं, अजून फ्यु प्रेझेंट टेन्स सांगितलं आणि तुम्ही हे इझिली शिकू पण शकता जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. आणि हो, नक्की हा, जेव्हा तुम्ही व्हिडिओ एंड करत असाल तेव्हा जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. This is for all today. We will see you in next video. Bye bye.